तर चला फायनली आपण भाग्यम्मा देवीच्या इथं आलोय देवाचं दर्शन घ्यायला. चला तर तुम्ही पण दर्शन घ्या माझ्याबरोबर. अहो आपा चालल्यात, दिदू पण चाललेली आहे. बॅक कॅमेरा. नवसाला पावणारी देवी बर का, भाग्यम्मा देवी आहे. आपल्या इथं शेतात आता किती 5-6 वर्षापासून देवी आलेली आहे शेतात. अचानकच देवीचं मेन ठिया तिकडं आहे, त्या गावाचं नाव काहीतरी आहे ते मला नाही माहिती, पण देवी इथं लोकांना तिथं यायला लांब होतंय म्हणून देवी इथं साक्षात इथं आली. आणि बघा इथं झाडाखाली आहे. मग देवीने त्यांना त्यांच्या शेत्यानं त्यांना स्वप्नात येऊन सांगितली माझं मंदिर बांध. आणि सगळं तुम्हाला बघताच इथं खूप लोक येतात. आता उरूस चालू झालं ना, शिडी वगैरे खेळतात. आणि इथं देवीला खोटं बोललेलं काही खपत नाही. खोटं बोललं ना की संपलं. खोटं बोलायचं नाही इथं देवीच्या समोर. जे आहे ते खरं बोललं तरच शिडी रवलं जातं. ते शिडी जे जे असतं ना, तेव्हा आपण आलो असतो तर तुम्हाला दाखवलं असतं, पण मी आता आले अचानकच, तर म्हणलं चला देवीचं दर्शन घेऊन जाऊ. चला तर तुम्ही पण दर्शन घ्या. घ्या दर्शन देवीचं. चला तर मी देवाचं वगैरे दर्शन घेतले, तुम्ही पण घेतलं, I hope माहितीच असेल. जे ज्यांना ज्यांना जमत नाही ना तर तुम्ही तिथनंच पाया पडा. शेवटी मनाचं कसं असतं, श्रद्धा असतं, कुठनंही पाया पडलेला मनापासून त्या देवाला आपलं भावना पोचतात. तर तुम्ही पण पाया पडा. बघा झाडाची इथं देवी आलेली होती पहिलं, त्यात इथं म्हणजे इथंच आहे मंदिर बांधलंय छोटंसं आणि वरती असं हे केलेले आहेत. बघा हे झाड. चला तुम्हाला शिडी कुठे खेळतात दाखवते. ऊन लई आहे हो. इथं शिडी खेळतात बघा. पाया पडा.
बघा, ज्यांनी ज्यांनी नवस केलेले, नवसाला पावणारी देवी आहे. हे बघा, सगळं नारळ बांधलेलं आहे. चला, तुम्हाला दाखवते. दीदी पण पाया पडते. हे बघा, सगळीकडे नारळ बांधलेले. हे बघा.
ನಡೀತದ ಓಡು.
गमा देवीचं अवतार आहे.
आईला देऊ का मग आता?
हे बाळा, पाय पड. मी पाय पडताना फोटो.
बंद करायचं पहिलं.
अरे.
बंद करायचं.
फायनली आम्ही घरी चाललोय. दर्शन वगैरे सगळं झालं. मम्मी पण बसली. बॅग करून गेलो. सगळं आम्ही पाहून बसलो. कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये सांगा मला.